मंडळी राम राम. मोदी सरकार कुछ बडा करने वाला है अशी जी बातम्या बरंच टीव्हीवर चॅनलवर झळकतायत. आपण बघत असेल मित्रांनो कालच्या धरून की भारतीय संसदेच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा एवढे विरोधी खासदार सस्पेंड झालेले आपण बघितलं असेल. जवळजवळ 92 खासदार काल सस्पेंड केलेले होते. काल 73 केले, पहिले 14 झाले असं काहीतरी आहे. तो संख्या 92-93 पर्यंत जाते. असे विपक्ष नेत्यांचे, विरोधी पक्षांचे खासदार सस्पेंड केले गेलेले आपण बघितलं असेल काल मित्रांनो. ते आपल्याला माहित असेल संसदेचं जे काय सिक्युरिटी ब्रीच झाली त्या संदर्भात प्रचंड गदारोळ विरोधी पक्ष घालते संसदेमध्ये आणि त्यांचं जे म्हणणं आहे की गृहमंत्री अमित शहा यांनी राजीनामा द्यावा आणि मोदी पंतप्रधान मोदींनी स्वतः येऊन यावर उत्तर द्यावं, या मागणीसाठी ते गदारोळ घालतायत. आता त्याच्यातून हे इतका प्रचंड गदारोळ झाला, त्यांना वारंवार सूचना देऊन पण त्यांचे जे काही प्रोटोकॉल आहे संसदेचा तर त्यांनी पाळला न गेल्यामुळं किंवा त्यांच्या सभापतीच्या आसनासमोर येऊन आरडाओरडा केल्यामुळे हे जे सगळे खासदार हे निलंबित केलेले आहे. मित्रांनो, याच्यातून प्रश्न निर्माण झाला की कुछ बडा होने वाला है क्या? आता 2-4-4-5 दिवस राहिले असेल संसदेच्या हिवाळी अधिवेशनाचा आणि शेवटचं मोदी सरकारच्या दुसऱ्या टर्मचं शेवटचं अधिवेशन पूर्ण वेळ. आता एक माझ्या मते फेब्रुवारीमध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशन होईल, परंतु ते छोटं असतं, त्याच्यात खर्चाच्या वगैरे त्या योजना त्याच्यामधून येईल 24च्या निवडणुकीच्या अगोदर. नंतर 24 निवडणुकीचे बिगुल वाजतील, 2-3 महिने 3 महिने सरासरी राहिलेले 2024च्या लोकसभा निवडणुकीला. तर अशा काळामध्ये ह्या खासदारांचं निलंबन झालेलं आहे. आता हे लोक कशासाठी आरडाओरडा करतात हा मोठा प्रश्न आहे. आपल्याला प्रसिद्धी मिळावी म्हणून किंवा मोदींचे जे काही वेगवेगळे ह्या शेवटच्या अधिवेशनामध्ये जे काही विधेयक त्यांना पास करायचे किंवा काय जे काही पास करण्याचं त्यांना त्यांची कल्पना आहे आणि ह्या गदारोळामुळे हे विधेयक पास होऊ शकत नाही, म्हणून कदाचित मोदी सरकारने हे सगळे जे आरडाओरडा करणारे खासदार निलंबित केले की काय <clears throat> हे कळेन आपल्याला आज उद्या कशासाठी त्यांना निलंबित केलं. आपल्याला आठवत असेल मित्रांनो, 370 कलम हटायच्या वेळेस असं म्हणतात, मला माहित नाही पण मी ऐकलेलं आहे बऱ्याच ठिकाणी की बरेचसे खासदार म्हणजे राज्यसभेमध्ये मोदी सरकारचं बहुमत नव्हतं तर बरेचसे खासदारांना विदेशी टूरवर पाठवलं होतं, जे काही विरोध करतील त्यांना अशा पद्धतीनं 370 कलम पास करून घेतले होतं. अशी काही योजना आहे काय अशी कल्पना येऊ शकते आपल्या म्हणजे माझ्यासारख्यांना. तर मित्रांनो, हे आता कसं आहे, सिक्युरिटी ब्रीच झाली हा मोठा दोष आहे सरकारचा आहे आणि नवीन संसद उभा असताना त्याला पहिल्यांदाच गालबोट लागलेलं आहे. जे काही तथाकथित बेरोजगार म्हणा किंवा इनोसंट लडके <laughs> आपल्या राऊत साहेबांच्या भाषेत की इनोसंट आहे, ते काय दहशतवादी नाही, ते बेरोजगार आहे आणि सरकारचं लक्ष वेधण्यासाठी त्यांनी संसदेमध्ये घुसलेले आहे. त्यांनी काय तो स्मोक स्फोट केला, त्यांनी काय हानी होणार नव्हती किंवा काय होणार नव्हती. तसे अनेक खासदार कागद फेकतात, काय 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 करतात, ह्या तीन युवकांनी किंवा दोन युवकांनी केल्याने काय फरक पडतो असं विरोधी पक्षांचं मत आहे. परंतु मित्रांनो, आता हे जे विरोधी हे जे काय युवक यांनी संसदेची सुरक्षा भेदलेली होती, त्यांची ज्यावेळेस चौकशी चालू झाली तर अनेक धागेदोरे आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे कलकत्त्यापासून तर कुठं कुठं हे होतात. आता ती नीलम नावाची महिला आहे, काही ठिकाणी 35 वर्ष सांगतात, काही 42 वर्ष सांगतात, ती कसं काय बेरोजगार असेल? जर 30-30 35-35 वर्षाचे लोक जर बेरोजगार असेल, त्यांना खायला अन्न नसेल किंवा काय असेल, प्रचंड महागाई वाढलेली आहे, त्यामुळे त्यांना घरदार घेता येत नसेल, ह्या लोकांकडे आयफोन लाख लाख रुपयाचे कसे आले? आणि एवढी जर गरिबी होती तर फ्लाईटने कसे फिरतात किंवा रेल्वेच्या तिकिटाने येऊन आपल्या घरापासून दिल्लीपर्यंत कसे येऊ शकतात? अनेक शंका कुशंका आहे मित्रांनो. आता त्याचा संबंध कोणाशी आहे? आता ती जी नीलम नावाची महिला आहे तिचं तर ती उघड उघड काँग्रेसचं समर्थन करते, बरोबर आहे की नाही? म्हणजे कोणाकोणाचं त्यांचं कनेक्शन आहे ते हळूहळू उघड येईल. आणि आत्ताची बातमी जवळजवळ ते काल परवा पण राहुल गांधी परत एकदा भारत जोडो यात्रा प्रारंभ करतायत आणि या भारत जोडो यात्राच्या याच्यामध्ये हे लोक असणार हे आपल्याला माहिती आहे. ते पण आता बेरोजगार किंवा महागाई ही प्रचंड वाढलेली, त्याच्या विरोधात राहुल साहेब आपली भारत जोडो यात्रा काढणारे म्हणतात. बघूया काय होतं. तर मित्रांनो, <clears throat> आणि आणखीन एक शंका आहे की जे काही काँग्रेसची जो साहू नावाचा, धीरज साहू नावाचा जो काय छत्तीसगड का उत्तराखंडच्या काँग्रेसचा राज्यसभेच्या खासदाराच्या घरी प्रचंड माया सापडली, जवळजवळ 353 कोटी रुपये त्यांना सापडले, म्हणजे ITला इन्कम टॅक्स धाडीमध्ये. तर ह्या पैशाचं काय, त्याचा मालक कोण, याचं पण कदाचित लक्ष वळवायचं काय, असे शंका ह्या सगळ्या गदारामुळे येतो, ह्या गडबडीमध्ये आपल्याला दिसून येते मित्रांनो. परंतु एक बाकी निश्चित की 92 खासदार निलंबित होण्याची ही पहिलीच घटना आहे. आणि आता आपण ऐकत असेल की अनेक ही काळा दिवस आहे, विरोधी पक्षांना बोलून दिलं जात नाही. आणि आत्ता ते एक बातमी ऐकत होतो की मोदी सरकार सगळ्यात जास्त घाबरतात केजरीवालांना, तर परत त्यांना एक समन्स आलेले म्हणताय 20 का 22 तारखेचं, हा ईडीचं. तर अशा ज्या सगळ्या घटना घडतायत आणि लोकसभेचं वातावरण तापायला सुरुवात झालेली आहे आणि अशा घटनेमध्ये हे 92 खासदार निलंबित झाले. आता याच्यातून काय होणार आहे? कदाचित नवीन काही मोदी सरकारची कुछ एक्स्ट्रा करण्याची तयारी आहे का? या सगळ्या विरोधी लोकांना जे विरोध करणारे त्यांना बाहेर काढून द्यायचं आणि आपली योजना सफल करून घ्यायची, काय जे विधेयक आहे ते पास करून घ्यायची आणि जी एखादी मोठी मोठी घटना असेल त्याच्यावर संसदेत किंवा राज्यसभेत ते सगळं पास करून घ्यायची, अशी योजना आहे काय कळेल मित्रांनो थोड्या दिवसात. परंतु कालच्या दिवसातल्या दोन मोठ्या घडामोडी आपल्याला दिसून आल्या, ते दाऊदचा मृत्यू आणि ही जी घटना, ह्या सगळ्या याच्यामधून पुढचं रणनीती काय असेल दोन्ही पक्षांची. भाजपची रणनीती आता त्यांना प्रचंड आत्मविश्वास आहे भाजपला, 3 राज्यामध्ये प्रचंड यश मिळाल्यामुळं, आणि काँग्रेसचं चालू आहे तळ्यात मळ्यात काय होतं काय नाही, तर ह्या सगळ्या गोष्टीमुळं लोकसभाचा निवडणूक प्रचार रंगतदार होणार एवढं बाकी निश्चित आहे मित्रांनो. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.